बाई जाते मी पंढरीला, संग नेते मी बापाईला, संग नेते मी बापाईला, संग नेते मी बापाईला, न पाणी तुळशीच्या तुळशीच्या रोपाईला, पाणी तुळशीच्या तुळशीच्या रोपाईला. बाई जाते मी पंढरीला, संग नेते मी आईला, संग नेते मी आईला, संग नेते मी आईला, न पिंडी टाकावी टाकावी गाईला, पिंडी सोडावी सोडावी गाईला. बाई पंढरपुरामंदी काही वाजत गाजईतन, काही वाजत वाजत गाजईत, काही वाजत गाजईत, एवढं सोन्याचं बाशिंग, लग्न देवाचं देवाचं लागईत. बाई तुळशी बाई संग लग्न देवाचं देवाचं लागईत. बाई पंढरीचा देव नाही कुणाला लागईत, नाही कुणाला कुणाला लागईत, नाही कुणाला लागईत, न माळ बुक्याची बुक्याची आगईत, नाही कुणाला लागईत माझ्या सावळ्या हरीला, माळ बुक्याची बुक्याची आगईत. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.